दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षाही जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीनं श्रींची मूर्ती स्थापना करण्यात आली असून आज माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली आहे. यावेळी प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की जिल्हा परिषदेचे आणि माझे संबंध हे एकोणवीसशे ब्याण्णव पासून असून मी या ठिकाणी आल्यानंतर मला माझ्या कुटुंबामध्ये आल्यासारखं वाटतं, त्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग हा मला कमी मिळतो, पण मी आवर्जून ज्या ज्यावेळी जिल्हा परिषदेमध्ये मला बोलवलं जातं त्यावेळी मी या ठिकाणी निश्चित येतो, असं त्यावेळी म्हणाले.
आणि जिल्हा परिषदमध्ये मी अनेक वर्ष काम केल्यामुळं मला इथले कर्मचारी, अधिकारी आपला एक सहकारी समजतात, आपल्या कुटुंबातला समजतात आणि त्या पद्धतीनं ते मला बोलवत असतात. म्हणून दरवर्षी त्यांनी निमंत्रण दिलं की मी जिल्हा परिषदेचा कुठलाही कार्यक्रम असो येण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो. जिल्हा परिषद एक माझं कुटुंब असं वाटतं आणि माझ्या जडणघडणीमध्ये जिल्हा परिषदेचा खूप मोठं योगदान आहे, वाटा आहे. त्याच्यामुळे मी त्याची जाणीव ठेवून जिल्हा परिषदमध्ये येण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीनं आजही श्री गणेशाच्या चरणी लीन होण्यासाठी, श्री गणेशाची आरती करण्यासाठी कर्मचारी बांधवांनी मला बोलवलं आणि मी आलो.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस ह्या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.